Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात सात जूनला महिलांसाठी आली जबरदस्त सुवर्ण संधी. विट्याच्या शाहीन तारळेकरांसह शिवप्रतापच्या पुढाकारानं काय होणार? विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. विट्यातील प्रतितीय शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था व विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं मैत्रीण आर्थिक समृद्धी व्यासपीठ स्थापन करण्यात आलं. या माध्यमातून शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी Shivpratap gold tower, power house road, Vita येथे सकाळी अकरा ते रात्री आठ पर्यंत खानापूर तालुक्यातील महिलांच्या छोट्या मोठ्या व्यवसायांना आर्थिक बाजारपेठ मिळवून देणं व त्यांच्या व्यवसायांना चालना देण्यासाठी महिला उद्योजक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या अध्यक्षा सौ शाहीन तारळेकर यांनी विटा येथे पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन हनुमंतराव सपकाळ, कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंखे, सुजाता भिसे, तेजस्वी पाटील, गणेश बाबर उपस्थित होते. बघूयात काय म्हटले सौ शाहीन तारळेकर यांनी.
अ, नमस्कार. शिवप्रताप मल्टी मल्टी स्टेट पतसंस्था आणि विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या वतीने येत्या सात जूनला आम्ही अ, घरातून व्यवसाय करणाऱ्या महिलांच्यासाठी किंवा ज्यांचे ऑलरेडी काहीतरी व्यवसाय आहेत, अशा सर्व महिलांच्यासाठी एक आर्थिक व्यासपीठ त्यांना निर्माण करून द्यावं म्हणून महिलांसाठी प्रदर्शन व विक्री शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे ठेवण्यात आली आहे. तर अ, मी सर्वांच्या वतीने अ, सर्व महिलांना, विटा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिलांना आवाहन करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शन आणि विक्री जो आपण मेळावा घेतो याच्यामध्ये सहभागी व्हा आणि अ, तुमचा कुठलाही व्यवसाय असो, कुठलीही सर्व्हिस तुम्ही देत असाल, त्याचं मार्केटिंग करण्यासाठी, प्रमोशन करण्यासाठी किंवा थेट ग्राहकापर्यंत तुमचा व्यवसाय पोहोचवण्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. तर त्याचा उपयोग करून घ्या. अ, सात तारखेला प्रदर्शन अकरा वाजता सुरू होत आहे आणि या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आपल्या सांगली जिल्ह्याच्या नेता आदरणीय जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर अ, ह्या प्रदर्शनामध्ये अ, जो कोणी स्टॉलला सहभागी, स्टॉल धारक असतील किंवा एक्झिबिशनला जो कोणी व्हिजिट करणार आहे, भेट देणार आहे, त्या सर्वांच्यासाठी ल- शिवप्रतापतर्फे लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे. लकी ड्रॉ मध्ये वेगवेगळी बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये ज्या महिलांना आपला स्टॉल लावायचा आहे त्यांच्यासाठी नाममात्र किंमत म्हणून फक्त दोनशे दहा रुपयामध्ये आपण त्यांना स्टॉलचं रजिस्ट्रेशन करून घेतो आणि ती अ, म्हणजे त्यांना सभासद आपण त्याच त्याच रकमेमध्ये त्यांना सभासदत्व आपण देतोय. हे अ, एक वेगळ्या पद्धतीचं आपण पहिल्यांदाच करतोय. तर आशा करते की खानापूर तालुका असेल आणि आजूबाजूच्या ज्या काही महिला असेल ज्यांना काहीतरी करायचं स्वतःच करून दाखवायचंय, काहीतरी वेगळ्या क्षेत्रात नाव करायचंय आणि वेगळे ग्राहक जोडले जातील, वेगवेगळ्या लोकांशी चर्चासत्र करता येतील, त्यांचा व्यवसायाचं मार्केटिंग, प्रमोशन, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त करून महिला व्यावसायिकांसाठी आपण हे प्रदर्शन घेतो. तर पुन्हा एकदा मी आवाहन करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शनामध्ये भाग घ्या आणि आपण एकत्रितपणे हे प्रदर्शन ज्या पद्धतीने ठरलंय त्या पद्धतीने यशस्वी करूयात. त्याचबरोबर मी विटा असेल आणि खानापूर तालुका आसपासच्या सर्व परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रातील लोकांना विनंती करते की पहिल्यांदाच महिला व्यवसाय व्यावसायिकांसाठी आपण इतकी मोठी बाजारपेठ उघडी करून देतोय त्यांच्यासाठी, तर तुम्ही सर्वांनी खरेदीसाठी, महिला व्यवसायांच्या व्यवसायांना भेट देण्यासाठी आणि त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी या प्रदर्शनाला या प्रदर्शनाला भेट द्या. त्याचबरोबर खास तुमच्यासाठी जी जी लोक या प्रदर्शनाला भेट देत आहेत आणि जे जे लोक स्टॉल लावतात या सर्वांच्यासाठी आम्ही शिवप्रताप तर्फे शिवप्रताप तर्फे त्यांच्यासाठी काही लकी ड्रॉ ठेवलेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या नावाची चिठ्ठी जर तुम्ही टाकली आणि लकी ड्रॉ जर तुम्ही जिंकला तर तुम्हाला याच्यामध्ये ओव्हन असेल, मिक्सर, गॅस शेगडी आणि इस्त्री अशी बक्षिसे जिंकता येतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.